नमस्कार, मी सवी. फायनली म्हटलं आज आपण शेडवर जाऊच. मग काय, गेलो. खाली त्यांनी मस्तपैकी कोंबड्या पाळलेल्या आहे आणि वरती शेळ्या. प्रत्येक शेळीच्या कॅटेगरीनुसार त्यांचं सेक्शन वेगळं आहे. असे टोटल पाच ते सहा सेक्शन आहे. आणि शेड इतकं मस्त आहे ना, त्यांना फुल सर्व्हिस आणि सिक्युरिटी प्लस. आणि शेळ्या इतक्या मस्त आहे. आणि हा आणि हा बघा हा बोकड्या, यांनी फक्त मला उचलून फेकायचंच राहिलं होतं, कारण की दिसतच इतका बेकार होता, छोटा पण बेकार. आणि कोणतीही शेळी आवाज दिला की येतेच. आणि हे तिचे छोटे छोटे दोन पिल्लं मला तर लय आवडले. आणि हे बघा ही शेळी, हिच्या डिलिव्हरीच्या वेळेस थोडासा प्रॉब्लेम झालेला होता, त्यामुळे तिच्या पिल्लाला आणि तिला सेपरेट सेक्शनमध्ये ठेवलेलं आहे. आणि ही शेळी जी आहे ना समोरची, I think ती थोडीशी आजारी होती, त्यामुळे तिलाही सेपरेट सेक्शनमध्ये ठेवलेलं होतं. आणि हे बघा, मला तर काय राहायला गेलंच नाही, मग काय मी उचलूनच घेतलं. आणि हा माझा फेवरेट आहे, कारण की जेव्हा शेडवर शेळ्या आलत्या त्यानंतरचा हा पहिलाच बोकड्या आहे. साडेतीन महिन्याचा आहे, पण त्याचं बत्तीस किलो वेट आहे. मी तर वेट ऐकून शॉकच झाले होते. त्यांना खाण्यासाठी मक्का, हरभरे आणि बाकी कडधान्य आहे आणि तेही गिरणीमध्ये रोज दळून घातलं जातं. त्यांना गुळाचं पाणी, कॅल्शियम. आपल्या घरात गिरणी नाही पण त्यांच्यासाठी गिरणी आहे. देखभालीसाठी नसलं कोणी कॅमेरे पण आहे. आणि हा हा तर खूप गोड आहे. आणि तुम्हाला अजून काही माहिती लागत असेल तर नक्की मला कमेंट करा, मी नक्कीच तुम्हाला सांगेल.